तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
तर हे चालू आहे ते आपल्या पुऱ्या बनवायच्या.
घारगे म्हणायचं ह्याला.
घाडगे.
घारगे.
बर.
भोपळ्याचं घारगं.
घाडगे. तिथं तीळ आहे, तर तीळ लावायचं.
त्या दिवशी घाऱ्या गेलत्या ना?
भोपळा आपला त्या दिवशीचा मस्त होते, तर गोड लागतो पण जरा, है ना? गोड टाकते ते ना ह्याच्यात?
गूळ असतो, गूळ.
बरं.
गूळ, वेलची पावडर, जायफळ, थोडासा रवा, गव्हाचं पीठ.
तुला आवडतं ना रे गाडगं? बर. आज शाळा कितीला सुटणार आहे?
आज 1:50ला.
1:50 जायचं का मग कुर्डवाडीला? 1:50 म्हणजे उशीर लागेल का रे? 2 तुला 2, 2:30, 3 वाजता इथे यायला.
2:30 2:45 होते तर.
बरं बरं.
पोस्ट बंद होईल मग.
नाही, पोस्टात नाही, कुरिअर पाठवायचं होतं एक जणाचं. हे नाही, ST courier.
एक का वाजवतो बघ की.
ST courier पाठवायचं, डाळ आणि तूर दोन्ही पाठवायचे ते. बरं बघू, मी फोन करून विचारतो किती वेळ आहे ते. हां, हे झालं चालू तळायला.
हम्म.
तेल थोडं जास्त टाकते.
नाही, आता जरा थोडी घाई आहे म्हणून तेल कमी टाकलंय टाकण्यासाठी. पुन्हा हा.
असं आहे का? बरं.
थोडीशी होऊ द्या आधी पटपट.
मस्त टम्म फुगलंय. आणि काय गाऱ्या म्हणतात नाही ग?
याला घारगं म्हणायचं.
गारग. लवकर ओळखा ग, गाडी आली इथं परत.
गाडी आज लय लवकर आली आहे.
किती वेळ लागेल का अजून?
चालू आहे.
बरं, मला मी काय म्हणतो, हे तळण्यापेक्षा मला थोडंसं ह्याच्या तव्यात देते का हे करून भाजून, का नाही होणार ह्याचं?
हां. होते की.
होतंय ना?
होतंय. मग ते मला असं धपाट्यासारखं थापावं लागेल, कारण हे जरा पीठ पातळ असतं. लाटायचं म्हणलं की ह्याच्यात मग जास्त गव्हाचं पीठ घालावं लागतं.
बरं बरं, चालतंय, असू दे आता. डबल डबल कुठं ना म्हणजे तळून तळ.
काय कुठं ना नाही, मग भाजायचं काय लाटायचं बरं, नाही तर तेल लावून लाटते.
नाही नाही, राहू दे असं तळ आता. काय कुठलं तरी एकच. ह्याच्याबरोबर कशाबरोबर खायचं?
असंच खायचं गोड.
असंच खायचं?
हम्म. खाऊन बघा की तुम्ही एक.
बरं, ते गार तरी होती की आताच काढलंय त्या ह्याच्यातनं.
हम्म.
डाळीचं राहिले तसं तिथं करायचं बाजूला, नीट करायचंय तिला. आज काय बेत आहे मग?
वांगी.
हा.
वांगी वांगी तोडते.
हाय ती का आली ती वांगी? ही वांगी जास्त लागा ना ती काय भानगड समजा ना.
अहो, आता तीच भारी हो का.
अरे वा.
इकडं झाडाला बघा की, थांबा. पानांमुळे दिसत नाही हो का. खालनं दाखवा.
लागली का ग?
खालनं दाखवा.
पाणी पाहिजे का भरपूर?
खाली दाखवा वांगे.
हाय ती, हाय ती लागा. आता रोज वांग कर आपल्याला.
रोज नसतं कोणी खात.
का?
आठवड्यात नाही एखादा तरी पण ते पुन्हा सारखं सारखं वाटतं. बारकी नाही तोडत.
भाज्या बघ. भाज्या बघितलं ना खरंच मन समाधान होतं.
बरं वाटतं.
काय नको लागा खायला, फक्त टायमाला आणि चांगलं पाहिजे.
बारीक आहे. तिथलं बारीक आहे ना, मोठं आहे की.
तोड तोड, तोडायचं तोड.
नाही, मोठं आहे तोडायला झालंय. काटुले येतो पण रगातच काढतो.
हे पालकाचं बी आणि सध्याला ह्याच्यावर मधमाशा लय बसायला लागलेले आहे. ते बारक्या बी आहे त्या, मोठ्या बी आहे त्या.
होय हो. बाजारात आणलेली वांग्यावर असं तेज नसतं यावं.
ते चमकले.
असं तेज नसतं तरी नाही मोठी झाली ती काय काय.
मोठे झाले ते. चमक आहे, चमक आहे. नाही त्याला कोणी नाही काय म्हणत. भेंड्या आपल्या फुटल्याच नाही त्या.
नाही.
नाही आता हे कसं एकदा पीक येऊन गेलं की परत नाही त्या फुटत. ह्याला काढून टाकावं का? हा,
काढूनच टाकलेत की.
काढून म्हणजे काढूनच टाकावं सरळ त्याला.
बुडक्या राहून द्यायच्या शेतात.
हम्म?
बुडक्या राहून द्यायच्या व शेतात.
हम्म, हम्म, हम्म.
हो का, ही वांग काटा बघा.
हम्म. काटाळ वांग.
काट बघा म्हणलं हो, कसलं निभार आहे
हा.
तोडायला सुद्धा येईना.
धर काट काढून टाकावं लागत असतील तुला का ग?
काढूनच टाकत असते.
नरड्यात जर रुतला
आणि शिजत नाही का वांग्याचं काट?
तर ऑपरेशनच.
वांग्याचं काट शिजत नाही, तुम्ही किती शिजवा.
हां, लय अवघड आहे.
खरंय.
काय?
अहो म्हणलं ना नवरं लगेचच उठते.
होय का?
ओ चला जेवायला, अहो चला जेवायला नाही, अहो म्हणलं की उठतात पटकन.
बर, तसंच म्हणत जा जरा आदरपूर्वक.
बर. काय जरी म्हणलं तरी आदरपूर्वकच बायका म्हणते, लक्षात राहू द्या. ओ सुद्धा आदरपूर्वक म्हणते ती.
चला वांगे, वांग्याची भाजी, भाकरी, कांदा असेल तर बघ.
देऊ का कांदा लगेच?
हम्म हम्म. कपडे धुवायला लागले कपडे.
कपडे भिजू घालते आता.
बर बरं, गावात येते का?
येते की.
हां चल. काय झालंय बरं का,
ए बाई, शाळेचे कपडे दे.
आपण जी नवीन पेटी आहे म्हणजे मधमाशाची पेटी आपण त्या दिवशी कॅप्चर केलेली, ती चेक करायची एकदा. तिला चेक केलेलं नाही आपण. ती चेक करायची, त्यात राणी माशी व्यवस्थित आहे का ती बी एक बघायचं आपल्याला. तर ती जर व्यवस्थित असली तर मग काय अडचण नाही आपलं. का राणी माशी नसेल तर मग लय अडचण येते. मी काय बघितली नाही पण मला बघावं लागणार आहे. बाजूला आली बघा, दिसली का?
नाही, मधीच आहे हो.
ती ना त्या
हो, इकडच्या बाजूला ती मध्ये मध्ये फिरते ती. आली बघ तिकडं आता. आली का?
नाही अजून.
नाही का?
मध्ये फिरती मध्ये.
ओके, इकडच्या बाजूला मध्ये मध्येच ती फ्रेमच्या कडेने फिरते ती.
हा.
दिसा नाही.
मला दिसते पण ह्यात दाखवायसाठी दिसत नाही.
तिथनं फुकू का फुंकर मारू का? हो, इकडल्या बाजूला आली राणी.
तुमच्या इकडे बाजूला पटांगणात आली का? मग उलटा करा फ्रेम. हाय ना?
हो, खाली खालच्या बाजूला आली आहे. हे बघ, दिसले का?
फ्रेमवर आहे हो, पण दाखवता येत नाही.
ती मध्ये मधीच आहे. तिथनं हाला नाही, इकडे बी आहे नाही तिकडे बी जाय नाही.
<laughs> नाही, मधीच आहे.
आली का तिकडे?
हा थांबा, हो का, ही इथं आली राणी, माशांमध्ये घुसली.
माशांमध्ये घुसते का?
हो का, ही मोठीच्या मोठी अशी राणी दिसती.
मोठी आहे ना?
नाही, नीट दाखवता नाही आली पण. थोडस हे करते, बघू जमते का. हो का, इथं आहे इथं. पण दिसत नाही माशा लगेचच तिला ना हे करते त्या.
झाकून घेते त्या. चल, ही राणी ही समोरची लांब बोटाच्या समोरची.
तुमचं बोट काढा ना, म्हणजे दिसते.
हो का?
हा, आता दिसली, आता दिसली राणी. आडवी आडवी तुर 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 पळती नुसती.
चला, ठेवून टाकायचं.
आणि ही पोळं मध आहे का हो ह्याच्यात?
हम्म?
मध आहे ना?
हम्म.
तर अशा आपल्या मधमाशा.
त्याची दोन तीन पोळी ना ह्याच्यात टाकून देऊ आता.
आणि माशा चावून घ्यायचं कारण म्हणजे बघा, ही इकडं साहित्य असून सुद्धा डोक्याला कॅप घालायची नाही, काय नाही.
चावते ते मग माशा.
मग काय, तोंड सुचतं, डोळा सुचतो. <laughs> एक तर डोळ्यावर माशी चावलेली त्याचं ती तसंच आहे वन अजून. गावात सुद्धा आहे त्या बघा इकडं खोक्या.
हे सावकाश सावकाश.
चावली चावली चावली.
नाही अजून नाही चावली.
नाही ना?
एकदम सावकाश ह्यांना हाताळावं लागतंय.
त्यातलं एक पोळं टाकून दे ह्याच्यात.
हा, आता कुठे जायचंय?
आता जायचंय आपल्याला कंस काढायचे ते.
कणसाला काय ठेवलंच नाही बकऱ्यांनी.
काय ठेवलं नाही, पण तेवढं चार चार दाणं जी खाली राहिलेलं आहे ते तेवढं हुरडा करून खायचं.
चला बघू.
पापुडं चला.
काय चालू आहे निरीक्षण? निरीक्षण निरीक्षण.
मोहरीची कशी कंडिशन झाली?
कशी झाली हो सगळी?
वाकून गेली ते वजन.
कुठं मोहरी दिसेना, सगळी खाली झोपली. आशा काय ठेवलं नाही हो, सगळं खाल्लं, पिशा पिशा करून टाकलं. हो का?
पांढरं पांढरे कंस काढायचे.
ह्याला बी काहीच ठेवलं नाही, तर दाणं काही सुद्धा नाही. सगळं कुठं तरी असं एखादा एखादा राहिला, सगळं तसंच करून टाकले. वर कशी फिरते ती अजून सुद्धा पाखरं.
पांढरे कंस काढायचे.
पांढरी?
हम्म.
का बरं? एखादा एखादा आहे काय त्याला?
हाय, तसं उशीर झाला नेमाने.
तुम्ही टाका काढून, मी गोळा करते. खायला पण बरं लागलं पाहिजे हा.
होय, काळजी करू नको, त्याचा एक दाणा खाऊन बघ.
काय सगळं काय राहिलंच नाही तर काय खाता?
घी सगळी काढलेलं. आगटी पेटवावं लागलं आता, आगटी पेटवायची. ही आहे ते खांड आहे ती काय?
आहे की आपण गोळा करून ठेवलेली.
आहे ते ना, त्याचंच करू मग आता. ती आम्ही गोळा केशासाठी केली होती कमळाला खाली.
कंबळच गेली.
आणि कमळाचं तर काय हे तुझ्या कोण वाट लागली सगळी.
माझ्या कुठंच गेली. इकडे बघितलं का?
काय?
मी ती आपण खोडून काढलेल्याचा परिणाम आता ह्याला शेंगा किती आल्या त्या. हो का?
हां, बी होईल याचं. हां.
थांबा, हो का?
हां, बी बी होईल की त्याचं.
डबल पीक म्हणायचं ह्याला.
बरं घे घे, उरक दिवस मावळतीला गेलाय, झालं पाहिजे. लोक कल्लाय खाली.
चला.
नको आता नादी लागू त्याच्या, खायचंच आहे की आपल्याला.
खायचंच आहे.
हां.